भारतीय ऑपरेशन सिंदूर बार देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी, गृहमंत्री अमित शाह, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या आदेशानुसार वडणगे शिवपार्वती मंदिर ते ग्रामपंचायत शिवाजी पुतळा वडणगे अशी रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये मेजर आबासो पाटील, मेजर वडणगे गावचे सुपुत्र संजय पवार, सुभेदार राजेश देवणे सर, लक्ष्मण पाटील, राजेंद्र खबाले यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली काढण्यात आली. वडणगे गावचे भाजपसह सर्व तरुण मंडळाचा सहभाग होता. ही रॅली लक्षवेधी अशी होती. यामध्ये अशोक चौगले, संभाजी पाटील, नाना चिखलीकर, मदन वरुडे, SB Devane भाजपचे आणि करवीर तालुका उपाध्यक्ष दीपक वर्गे, अमर चौगले, महादेव पाटील, नागेश जवदाळ, सचिन टिटवे, Kolhapur जिल्हा दूध उत्पादन संघटना जिल्हाध्यक्ष ज्योतिराम घोडके वडणगे, आजी माजी सैनिक, जय जवान जय किसान, भारत माता की जय अशा घोषणा देत ही रॅली काढण्यात आली. सुभेदार राजेश देवणे, SB Devane आणि सुभेदार यांची भाषणे झाली. आभार अशोक चौगले यांनी मानले. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.